बाल कीर्तनकार इंद्रायणीताई वाडीकर, यासाठी आम्ही तुम्हाला काहीच मानधन देऊ शकणार नाही बरं का.
अहो मास्तर, असं काय म्हणता? व्यंकू महाराज म्हणतात की कीर्तन सेवा असं निर्मळ मनाने करावी, असं अपेक्षा धरू नये. जिथे कीर्तन करावे तिथे अन्न न सेवावे. तुका म्हणे द्रव्य घेती देती तेही नरका जाती. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
नुसती इच्छा असून चालत नाही, त्याला मानधनाची पण जोड लागते, तरच पदरात पुण्य पडतं. हरकत नाही, तुम्हाला जमत नाही ना, राहू द्या. पण आता तुमच्या ना आमच्या वेळेचा खराबा कशाला करायचा?
अहो असं काय करताय मोठे भाई? अहो आमच्या लोकांना बाल कीर्तनकार इंद्रायणीचं कीर्तन ऐकण्यासाठी आम्ही जीवापाड प्रयत्न करतोय आणि तुम्हीच लाख लाख म्हणून आमची अडवणूक करताय.
काय म्हणालात?
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. हे बघा, तुमची मनापासून इच्छा आहे ना कीर्तनाची, तर आम्ही पूर्ण करू. अहो कामच आहे आमचं ते. हा, एक काम करू, तुमचं नाही आणि आमचं नाही, 75च्या ऐवजी ना 90 मध्ये डन करून टाकू काय?
ओ 90 नाही, 1 लाख म्हणजे 1 लाख. जमत असेल तर बोला, नाहीतर रामकृष्ण हरी.
ठीक आहे मोठे भाई, यावर्षी काही योग दिसत नाही, आम्ही दुसरी बुवांची व्यवस्था करतो. रामकृष्ण हरी.
अहो अहो ऐका ना, अहो ऐका, करू काहीतरी.